आदिवासी पारंपरिक देवदानी होळी नृत्य, शौर्यवीर ढोलताशांचा कडकडाट, संबळ वाद्यावर सालदारांचे नृत्य, सनई चौघड्यांच्या वाद्यासह सर्जा-राजा म्हणजे कृषी संस्कृतीचे मोलाचे स्थान असलेल्या वृषभ राजाची निघालेली भव्य मिरवणूक अशा प्रकारे यंदाही जळगावच्या जैन हिल्स येथे मोठ्या जल्लोषात पोळा हा सण साजरा करण्यात आला. पोळा उत्सवात विदेशी विद्यार्थ्यांसह जैन उद्योजक समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्यासह मान्यवर भूमिपुत्रांनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालं. वृषभ राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शहरातील मान्यवर व शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पोळा फोडण्याचा मान जैन हिल्स येथील सालदार गडी हंसराज जाधव यांनी सलग तिसऱ्यांदा मिळवून हॅट्रिक साधली. त्यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडच्या कृषी संशोधन व विकास कार्यक्रमाअंतर्गत जैन हिल्सच्या कृषी विभागातर्फे आयोजित पोळा उत्सवा प्र प्रसंगी प्रथमतः अशोक जैन व सौ ज्योती जैन यांच्यासह जैन परिवाराच्या हस्ते वृषभराजाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. जैन इरिगेशनच्या कृषी विभागाचे काम विविध साईटवर चालते. श्रमाला प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी वर्षभर शेतात राबणाऱ्यांचा सन्मान करण्याची प्रथा श्रद्धेय भंवरलालजी जैन तथा मोठ्या भाऊंनी सुरू केली आहे. त्यात कंपनीच्या जैन हिल्स बॉटम गोशाळा, जैनवाडा, जैन व्हॅली व्ह्यू पाचशे एकर, जैन रेसिडेन्सी सहा acre, Jain divine park, J R C Vaijnath site, Jain society Shirsoli यांचा समावेश आहे. अठ्ठावीस सालदार गडी आणि तीसहून अधिक बैलजोडी काळ्या मातीमध्ये राबत असते. त्या सर्व सालदार गडींच्या यावेळी भेटवस्तू देऊन सपत्नीक गौरव करण्यात येतो. डोक्यावर बांबू व मोरपिसाचा टोप, कमरेवर घुंगरूंचा पट्टा बांधून विशिष्ट पद्धतीने मांदल, ढोलकी, तुडतुडी, थाळी, तुंबळी, टिमकीवर बुध्या, बावा, काली मिरक्या आदिवासी देवदानी नृत्य सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. शौर्यवीर ढोल पथकातील एकशे वीस युवक युवतींचे तालबद्ध वादन आणि गांधी रिसर्च फाउंडेशनच्या डिप्लोमाच्या विद्यार्थ्यांचे आदिवासी नंदीनृत्यावर अनुभूती निवासी स्कूल आणि अनुभूती इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी जल्लोष केला.
एक मिनिट थांबा.
आले.